मंडळी, रत्नागिरी नारायणमळीमध्ये कयाकिंग किंवा बोटिंगसाठी जाण्याचा आनंदच वेगळा. नमस्कार मंडळी, मी अजिता. यापूर्वी मी नारायणमळी रत्नागिरीचा ब्लॉग बनवलाच होता. काही महिन्यांनी मी परत तिकडे गेले होते. निमित्त होतं मैत्रिणींचा वाढदिवस. तीच गेल्या आठवड्यात अनघा आणि प्रगती या दोघींचा वाढदिवस होता आणि या निमित्ताने आम्हा सर्वजणींना त्या खास बोटिंगसाठी घेऊन गेल्या होत्या. मंडळी, ही आयडिया किती सुंदर आहे ना, की आपल्या बड्डेच्या दिवशी आपल्या मैत्रिणींना कुठेतरी छान फिरायला न्यायचं आणि बोटिंग करवायचं, याच्यासारखा आनंद नाही ना. या दोघींनी आगळी वेगळी दिलेली ट्रीट आम्हाला प्रचंड आनंद देणारी होती. खूप धमाल आली. अनघा प्रगतीने छान बुकिंग करून ठेवलं होतं. ठरल्याप्रमाणे आम्ही सर्वजणी जेठीवर जमलो. बोटिंगसाठी गझने बंधूंची आणि त्या फॅमिलीची खूप छान सर्व्हिस असते. मी गेल्या ब्लॉगमध्ये हे सर्व सविस्तर तुम्हाला सांगितलंच आहे. मंडळी, निसर्गाची कलाकारी पाहायची असेल ना, तर ही सफर तुम्ही अगदी केलीच पाहिजे. सूर्योदय किंवा सूर्यास्ताची वेळ असेल तर ही सफर अजून अनोखी होऊन जाते. आम्ही सर्वजणी खूप आनंदात होतो, कारण आता परत एकदा या सफरीला आम्हाला जायचं होतं. सेफ्टी जॅकेट्स प्रत्येकीने घालून आम्ही होडीच्या दिशेने गेलो. मंडळी, चला तर मग तुम्हाला सुद्धा परत एकदा ही सफर करवून आणते. आम्हा सर्वजणींना एकत्र मजा करायची होती, त्यामुळे आम्ही बोटिंगलाच प्राधान्य दिलं. कयाकिंग यावेळी नाही केलं. गझने बंधू आपल्याला व्यवस्थित सर्व सर्व्हिस देतात. आपल्याला सेफ्टी जॅकेट्स असतातच, बोटिंगच्या वेळी आपली काळजी घेतली जातेच मुळी. पण तुम्हाला खाण्यासाठी काही हवं असेल तर तुम्ही आगाऊ ऑर्डर दिली तर त्या त्या प्रकारची खाणी आपल्याला सोबत घेऊन जाता येतात. खाडीमध्ये बोटिंग करण्याचा मोह कुणाला आवरणार आहे? बोटिंग करताना कांदळवनाचं जंगल जे आहे ना, ते एखाद्या हिरव्या शालूप्रमाणे आपल्याला वाटत असतं. आणि जर सूर्यास्ताची वेळ असेल तर त्या रंगांची उधळण, आहा हा, नादखुळा. मंडळी, सफरी दरम्याने वल्हवताना जो पाण्याचा आवाज येतो ना, आणि त्याच्यासोबत कांदळवनातून येणारे पक्ष्यांचे आवाज, ही सफर आपली अजून सुंदर बनवतं. हा कांदळवनाचा हिरवा रंग पाण्यामध्ये सुद्धा जो रिफ्लेक्ट झालेला असतो ते बघून अगदी हिरवा शालू नेसल्यासारखी ही खाडी दिसत असते. मंडळी, लांबून या खाडीचा अंदाज आपल्याला येत नाही, पण एकदा तुम्ही सफर करू लागलात की विस्तीर्ण खाडीचा अंदाज तुम्ही घेऊ शकता.
स्वच्छ, सुंदर, निळाशार पाणी. आणि आता थोड्या वेळाने सूर्यास्त होणार आहे आणि या सफरी दरम्यान तो पाहायला मिळणार आहे, याचा आनंद मनातून उकळ्या फुटत होत्या. सूर्य मावळतीला जाताना होणारी रंगांची उधळण ही नादखुळा असते. भलेही आपला ग्रुप असू दे, कितीही गप्पा सुरू असू देत, पण एकीकडे प्रत्येकाचं लक्ष होणाऱ्या सूर्यास्ताकडेच असतं. यावेळी सुद्धा आमच्याबरोबर आलेला दादा कांदळवनाची आणि शिवाय तेथील खाडीची खूप छान माहिती देत होता. प्रत्येकीकडे त्याचं व्यवस्थित लक्ष होतं. बोटीला बॅलन्स व्हावा यासाठी तो प्रत्येक वेळी प्रत्येकाला तसं सांगत होता. मंडळी, प्रवास कुठलाही असू दे, अगदी आयुष्याचा सुद्धा, सोबती सुंदर असतील ना तर कोणताही प्रवास हा सुंदरच होतो, बरोबर? ही मुलं मस्त सराईतदारपणे कयाकिंग करत होते. खूप छान वाटत होतं बघायला. आणि या सर्व लहान मुली छान बागडत होत्या. मंडळी, बोटीची सफर करताना आपलं विशेष लक्ष जात असतं ते वल्हवण्याकडे. वर वर पाहता सोपं वाटणारी ही गोष्ट फार यामध्ये स्किल असतं, हे आम्ही बरेचदा अनुभवलं आहे. मंडळी, बोटीमध्ये राहून राहून एक विचार येत होता की प्रत्येक स्टेपला प्रत्येक प्रायोरिटी किती बदलत असतात ना. आपण लहान असताना आपल्या आईवडिलांनी आपले वाढदिवस केले, आपली मुलं लहान असताना आपण त्यांचे वाढदिवस केले, मात्र आता त्यांच्या वाढदिवशी ते लोक आपल्या मित्रमैत्रिणींच्यात जातात आणि आता आपण आई बदललो आहोत. आपला वाढदिवस असताना आपण आपली मनमर्जीने आपला आता वाढदिवस करतो. मला या दोघींचं याबाबतीत विशेष कौतुक वाटलं. त्यांनी त्यांचा आनंद आमच्यामध्ये शोधला आणि आम्हाला आनंद दिला आणि आमची संध्याकाळ त्यांच्या बड्डेच्या दिवशी अतिशय सुरेख करून टाकली. शेवटी आठवणीच राहतात ना हो. मंडळी, थोड्याच वेळाने सूर्यास्त होणार होता.
निसर्गाची कलाकारी बघायची असेल तर सूर्यास्तावेळीच या कांदळवनात बोटिंगच्या सफरीला आपल्याला गेलं पाहिजे. डिस्क्रिप्शनमध्ये परत एकदा मी सर्व माहिती देणारच आहे, पण या फोटोवरून तुम्हाला सर्व माहिती मिळेलच. बोटीमधील एक तास कधी संपून जातो हे आपल्यालाच समजत नाही. जाताना आपल्याला जेवढा वेळ लागतो ना, येताना त्याहून फार कमी जाणवतो, कारण समोर सूर्यास्त होत असतो आणि ती मजा बघण्यात, त्या निसर्गाच्या छटा बघण्यात आपण पूर्ण रंगून गेलेलो असतो. मंडळी, एखाद्या बीचवर बसून सनसेट पाहणं आणि एखाद्या बोटीमध्ये बोटिंग करत असताना सनसेट पाहणं, या दोन्ही मजा अनोख्या असतात. सूर्यास्त होत असतानाच आमचा परतीचा प्रवास सुरू झाला होता. या दोन्ही बड्डे गर्ल्समुळे आमची संध्याकाळ रम्य झाली होती. मंडळी, कोकणात राहण्याचं सुखच काही और आहे. त्यातून आपली रत्नागिरी तर काही बोलण्यासारखंच नाही. नादखुळा. कित्येक निसर्ग सौंदर्याने नटलेली आपली रत्ननगरी खूप प्रसिद्ध आहे. या गोदरी या गोदरी या गोदरियाचा दरारा मोठा, कवा पाण्यावरी उठतान डोंगर लाटा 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 लाटा, कवा उदान वारा शिराला येत फारू, कवा पाण्यासुनी आबाला भिरतय तारू, कवा पाण्यासुनी आबाला भिरतय तारू, वाट बघून झुरते पिरती, मग दर्याला येतय भरती, जाते पाण्यान भिजून धरती, येत भेटाया तसाच भरतार माझा. अगदी थोडक्यासाठी वेळ झालेली अंजली आमची भरतारासारखी वाट पाहत होती. मंडळी, वल्हवणारी बोट, ही रम्य संध्याकाळ, त्यामुळे खरंच डोलकर गाण्याची विशेष आठवण झाली. मंडळी, आमची सफर एकदम सुहाना सफर झाली. तुम्ही कधी प्लॅन करता आहेत? एखाद्या सुट्टीची संध्याकाळ आजच ठरवून टाका आणि मजा करून या. मंडळी, हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. Thank you, thank you so much.